सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नासाठी, त्यांच्या विकासासाठी शेतकरी, शेतमजूर, युवक, महिला आणि त्यांची सुरक्षा आदी प्रश्न आम्हाला प्राधान्याने सोडवायचे आहे. कोणाविषयी आम्हाला द्वेष नाही. आमची बांधिलकी या भागाच्या विकासासोबत आहे. येणाऱ्या काळात यवतमाळच्या विकासाची लढाई अधिक ताकदीने आणि एक दिलाने लढू, असा विश्वास माजी खासदार डॉक्टर विजय दर्डा यांनी आभार सभेदरम्यान व्यक्त केलाय.
ते चांगले मुख्यमंत्री झालेले आहेत, त्या सर्वांनी या प्रक्रियेतून ते गेलेले आहेत. म्हणून ही सभा खरं म्हणजे आम्ही बाळासाहेबांच्या सत्कारासाठी केलेली नव्हती. ही सभा या मतदारसंघातील मतदारांना अक्षरशः नमस्कार करण्यासाठी, त्यांच्या विश्वासाला आम्ही पात्र ठरू हा परत एकदा त्यांच्यामध्ये विश्वास जागवण्यासाठी आणि आम्ही सर्व मित्रपक्ष एका दिलाने तुमच्या प्रश्नासाठी, या फक्त यवतमाळ जिल्ह्याच्या प्रश्नासाठी, विदर्भाच्या प्रश्नासाठी आणि जिथे आवश्यकता असेल तिथे राज्याच्या प्रश्नासाठी आपण एकत्र येऊन काम करू. कारण अशा अनेक योजना मी माझ्या काळामध्ये या महाराष्ट्र राज्यासाठी सुद्धा आणलेल्या आहेत. अनेक योजना विदर्भासाठी आणलेल्या आहेत आणि अनेक योजना मी यवतमाळसाठी दिलेल्या आहेत. परंतु याची मी कधी चर्चा केली नाही. परंतु कधीतरी मी माझ्या पुस्तकात ते लिहीन सर्व. तर ही आजची जी सभा आहे ही फक्त धन्यवाद सभा आहे.
शेतकरी, शेतमजूर यांच्यासह जनतेसाठी विकासाच्या दृष्टिकोनातून जे काही करता येईल त्यासाठी मी प्रयत्न करीन. आपण जे मला मते दिले, प्रेम केलं, त्या संधीचं मी सोनं करेन. जे काही या मतदारसंघात अन्यायकारक गोष्टी होत असेल त्याला मी न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. MIDCमध्ये बेरोजगारांसाठी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी जे काही करता येईल त्यासाठी मी प्रयत्न करेन, असे वक्तव्य काँग्रेसचे आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी समता मैदान परिसरात पार पडलेल्या आभार सभेदरम्यान व्यक्त केले. या सभेला माजी खासदार विजय दर्डा, कीर्ती गांधी, खासदार संजय देशमुख यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते.
अत्यंत जवळून पाहिली आणि या शहराचा जो बाबाजींनी चेहरा मोहरा बदलवला ते इतर कोणी करू शकले नाही. या शहराचा विकासासाठी बाळासाहेब चौधरी सारखे की ज्यांनी 1 कोटीच्या खर्चामध्ये दरवर्षी गाडगे बाबा पुरस्कार मिळवला, पण आज त्याच कचऱ्याच्या ठेक्यामध्ये 13-14 कोटी देऊन सुद्धा पुरस्कार आपल्याला स्वच्छतेचा मिळू शकला नाही, याची खंत मनामध्ये आहे. आणि भविष्यामध्ये ज्या काही अन्यायकारक गोष्टी या मतदारसंघामध्ये होत असेल त्यांना न्याय देण्याचं काम मला भविष्यात करायचं आहे. मला एकटीच मुलगी आहे, स्वतःचा ऑफिस नाही, एका टीन पत्र्याच्या शेडमध्ये मी दिवसभर बसतो लोकांचे काम करत. त्याच्यामुळे मला फक्त विकास आणि विकासाचाच फक्त मला आता मोह राहणार आहे. मी अपघातातून वाचलो, एक मोठ्या आजारातून बाहेर निघालो. मला कोणतंही औषध नाही, फक्त शुगरचं औषध आहे आणि मी एकदम तंदुरुस्त आहे. आणि आपण मला आमदार बनवलं, आता मी आणखी जोमाने आपल्या लोकांसाठी काम करणार आहे. मला यवतमाळच्या तमाम जनतेने एवढं भरपूर प्रेम केलं की ते मी आयुष्यातही विसरणार नाही. आता फक्त या मतदारसंघाचे जे ज्वलंत प्रश्न आहे, एक पाण्याचा प्रश्न, त्यात तोही प्रश्न महत्वाचाच आहे भाईगिरी, तो पण आपण निकालात काढू भविष्यामध्ये. मी म्हटलंच आहे ना, अन्याय झाला तिथं आपल्याला गेलंच पाहिजे आणि त्यांना न्याय मिळवून दिलाच पाहिजे. या निवडणुकीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक, प्रशासनातले लोक, कर्मचारी, महिला, तरुण वर्ग या सगळ्यांनी भरभरून मत दिलं.
बाबूजींनी MIDC आणली, तरुणांना रोजगार मिळाला. विजयबाबू आपल्या पाठीशी आहे. सरकार जरी नसलं, विजयबाबू सरकारपेक्षा काही कमी नाही. त्यांच्या देशामध्ये, राज्यामध्ये काय संबंध आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. ते काम करणाऱ्या लोकांवर प्रेम करतात हे सुद्धा माहीत आहे. आपल्या MIDC मध्ये बरेच उद्योग बंद पडलेले आहेत. मी विजयबाबूला विनंती करतो का इथल्या बेरोजगार लोकांसाठी एक जे आहे उद्योग काम चालू आहे, रेमंड वगैरे, सूतगिरणी, हे सगळे आपणच आणलेले आहे. एक दोन उद्योग जर मोठे उद्योग आपल्या शहरामध्ये आले तर इथल्या तरुण रोजगारांना संधी मिळेल. असे अनेक प्रश्न आहेत जे निर्माण करून ठेवलेले आहे, ते दुरुस्त करण्याचं सुद्धा काम मला करायचं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा विजयबाबूची मदत घ्यायची आहे.